आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
माझा विजय हा जनतेचा विजय आहे, आमदार डॉक्टर राहुल पाटील. परभणी परभणी विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार डॉक्टर राहुल पाटील यांचा विजय झाला आहे. संपूर्ण जिल्ह्याचे परभणी विधानसभाकडे लक्ष लागले होते. शिवसेना शिंदे गटाकडून आनंद भरोसे प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून राहुल पाटील यांच्यासोबत सरळ लढत होते. सलग दोन वेळेस परभणीचे प्रतिनिधित्व करणारे आमदार डॉक्टर राहुल पाटील तिसऱ्यांदाही भरघोस मतांनी विजयी झाले आहे. हा विजय माझा नसून हा जनतेचा विजय आहे. स्वतःला भूमिपुत्र म्हणणारे आता 5 वर्षे दिसणार नाहीत, अशी प्रतिक्रिया विजय घोषित झाल्यानंतर आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
साहेब, हॅट्रिक विजय आपला, हा जनतेचा विजय आपल्यासाठी काय सांगाल?
हा जनतेचा विजय आहे. जनतेचं प्रेम तुम्ही पाहिलं असेल. जशा प्रकारचा निकाल महाराष्ट्रात लागलेला आहे, पण त्याच्या विरुद्ध परभणीचा निकाल आहे. यातूनच लक्षात येते की जनतेचं किती प्रेम माझ्यावर आहे आणि भविष्य काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारचं प्रेम यांचं असं राहावं यासाठी माझे प्रयत्न राहतील. निश्चितच हा विजय अतिशय संघर्षातून मिळाला. हा विजय कार्यकर्त्याचा आहे, हा विजय सर्वसामान्य जनतेचा आहे.
जी साहेब, विरोधकांनी बरेच मुद्दे उपस्थित केले होते. प्रामुख्यानं भूमिपुत्राचा मुद्दा उकरून काढला होता यावर्षी, पण त्याचा काही इफेक्ट होताना दिसला नाही.
भूमिपुत्र आताच येतात, आता पुढच्या 5 वर्षात येतात भूमिपुत्र. आम्ही इथंच आहेत.